मोह उत्पन्न केला नाही का. आणि कृष्ण भगवंताने सांगितलं म्हणजे लोभाचा मोहाचा बाप लोभ, आणि लोभामुळं माणसाकडून पाप घडत असते नाही का. पाप कशामुळे घडते? लोभापासून. आता लोभ कशापासून घडते? मोहापासून. मग अर्जुनानं सांगितलं मी युद्ध करणार नाही, कारण मी युद्ध करून ज्यानं मला शिकवलं, खेळवलं, लहानाचं मोठं केलं, आज त्याच्यामुळं मी यायला मारू आणि आम्ही राज्य भोगू हे मला उचित वाटत, चांगलं वाटत. आता कुरुक्षेत्रावर झालेलं युद्ध आज जवळजवळ कलियुग लागून पाच हजार सहाशे वर्षे लोटली आणि आता कलियुग सुरू झालं. आणि कलियुगाचा पुनरुप होऊन या ठिकाणी आज संपत्तीसाठी जे महाभारत घडलं ते आपण ऐकलं, पण आज बऱ्याच ठिकाणी महाभारत चालू आहे. आपण कानानं ऐकलं, आज शास्त्रात पुराणात महाभारताचा उल्लेख केला, पण आताही संपत्तीसाठी माणूस भानगड एकूण एकाला करायचं आहे का. अहो हे बाकीचं इतर सोडून द्या, पण ज्या एका मायचे दोन लेकरं, ज्याचं रक्ताचं नातं आहे, असे सुद्धा संपत्तीसाठी एकूण एकाला माराय तयार झाले. आज बऱ्याच ठिकाणी धुऱ्याची, बंधाऱ्याची, वावराची, विहिरीची, घराची भानगडी चालू आहे की नाही. आज वास्तविक पाहता तुम्ही आम्ही एक विचार जर केला कुरुक्षेत्रामध्ये, याचं एकमेव कारण की तुम्ही आम्ही चांगल्याच्या साधू साधूच्या संताच्या संगतीमध्ये नाव आणि काही संगतीमध्ये असेल त्या ठिकाणी आपण ऐकाय तयार नाव. त्या कुरुक्षेत्रावर अर्जुनाने देवाला सांगितलं, देवा मी युद्ध करणार नाही, कारण मला अनुचित वाटायला, उचित नाही, कारण आपले आपण मारायचे आणि संपत्तीचं सुख भोगायचं यात काय मला बरोबर वाटाना, म्हणून मी अजिबात युद्ध करणार नाही. पण तेव्हा कृष्ण भगवंताने सांगितलं, अर्जुना हे जे युद्ध करायलो हे युद्ध संपत्तीसाठी नाही, हे पैशासाठी नाही, राजासाठी नाही, मग युद्ध कशाचं आहे? धर्म किंवा अधर्म, सत्य किंवा असत्य. फक्त तो निमित्ताला कारण झाला, निमित्तासी प्राणी झाला असे धनी. फक्त निमित्ताला माणसाला उभं केलेलं आहे. तुम्ही आम्ही फक्त निमित्त कारण आहो. खरं तर युद्ध युद्ध कशाचं आहे? धर्म आणि अधर्माचा आहे. आणि कौरव जरी शंभर असले पण नीतिमत्ता चांगली नव्हती, आणि जेपर्यंत माणसाची नीतिमत्ता चांगली नाही तेपर्यंत माणसाचा विजय होत नाही, इतकंच खरं आहे. गुरु महाराज फार आवडीनं सांगायचे, राम राज्यामध्ये रावणानं तेहतीस कोटी देव बंदीखान्यात घातले, तेहतीस कोटी देव बंदीखान्यात घातले. स्वर्गामध्ये सोन्याच्या पायऱ्या करेल अशी प्रतिज्ञा केली.
ऐंशी हजार पत्न्या, एक लाख पोरं, सव्वा लाख नातू. तुका म्हणे ज्याची संपदा एवढी, सांगा ते केवढी गेली ना, एवढी संपदा जमली, पण निश्चय केला का नाही. थांबण्याचं कळालं नाही, लोभ वाढला आणि सीतेला घेऊन आला. आल्यामुळं मरायचं काम केलं. लोभ वाढला की नाही? लोभाचा बाप पाप आहे. लोभामुळं पाप घडत असते आणि पापामुळे माणूस संपत असतो. ऐका, मग ज्या प्रकारे अर्जुनाला सांगितलं, अर्जुना हे जे युद्ध व्हायले तुझ्यासाठी नाही, हे संपूर्ण जगताला कळण्यासाठी युद्ध आहे. म्हणून तवा कळलं राम महाभारत फक्त राज्यासाठी घडलं. म्हणून शक्यतोवर माणसाची नीतिमत्ता संपली की माणूस संपले. भलेही माणसाला पैसे नसू द्या, माणसाची नीतिमत्ता जर असेल तर माणूस देवाला देवाला सुद्धा आपलं करते. आणि नीतिमत्ता जरी नसेल, नीतिमत्ता जर बदलली, बरेच माणसं पैसे ढळले ढळले म्हणजे लबाड बोलले ना. अहो पैसा कापा, आज पैसा आहे आणि उद्या नाही. जसं माझा आज जाते ना उद्या माते, हे ठरलं नाही की नाही. म्हणून नीतिमत्ता बदलली, माणूस संपलं. कारण तुम्ही आम्ही जरी या ठिकाणी एकोणएकाला पाहत नसल, पण देव प्रत्येकाला पाहायला हवं. देवाचे कॅमेरे प्रत्येकावर लावून आता कोण किती पाप करेल आणि कोण किती पुण्य करायला. कारण पुण्यानं स्वर्ग मिळते, पापानं नरक मिळते. पण तुम्ही आम्ही जरी नरक स्वर्ग पाहिला नसेल, पण तुमचा आमचा संतावर विश्वास आहे. आणि संत महात्म्याने काय सांगलं, अनुभव आले अंगा आणि ते ह्या जगा देत असे. तसं म्हणले या ठिकाणी काय झालं, कुरुक्षेत्रावर गीता सांगितली. अठरा अध्यायाची गीता सांगितल्यानंतर ते गीता बऱ्याच दिवसानंतर खंड होते. आणि या कलियुगा म्हणजे कैवल्याचा पुतळा, ज्ञानयाची माय, साधकाचा मायबाप आणि असा विश्वमाऊली ज्ञानोबाराचा जन्म झाला. आणि त्या ज्ञानोबाराने तुमच्या ज्ञानी माणसासाठी ज्ञानेश्वरी तयार केले. आणि या ज्ञानेश्वरीमध्ये अकरावा अध्याय, छत्तीसावा श्लोक आणि पाचशे एक क्रमांकाची आजची घेतलेली ओळी आहे. आणि या ओळी म्हणजे सांगितलं, परी पडली या दुःख सागरी, तू काढशी का जया परी, जे किती तुझे श्रीहरी आठवीत असे. जसं भगवंता आम्ही जर दुःख सागरात जर पडलो तर तू त्या दुःख सागरातून आम्हाला बाहेर काढतो. हे करते तू श्रीहरी, आम्ही तुझी आठवत असतो, आम्ही तुझं गुण गात असतो. या वहीचा थोडक्यात अर्थ आहे. तुम्हा आम्हाला मिळून फक्त आपल्या शाबुदाना होईपर्यंत सेवा करायची.
झाला झाला. आपलं कोणाच्या विषयी दुमत नाही, कोणाची निंदा नाही, कोणाची चेष्टा नाही. मी नेहमी सांगत असतो, काही माणसं रोज काही व्रत करायले, काही उपासना करायले, काही तीर्थ करायले, काही अनुष्ठान करायले, काही जप करायले, करायले की नाही? मग तुम्ही आम्ही करताना करता असताना कशामुळे करायलो? काहीतरी स्वार्थ ठेवून करायलो ना. हो, आज आपण मुडालून येतं आलो, काहीतरी स्वार्थ ठेवून आलो की नाही? बरं, आपलं थोडं आपण दिवसा आलो, काही आमच्यातल्या महिला चारला इथं यायला महादेवाला पण टाका, स्वार्थ ठेवून ठेवायला की नाही? बरोबर आहे. मग झालं असं, मग संसारामध्ये माणसाचा स्वार्थ आहे, संसारामध्ये माणसाचा स्वार्थ आहे. आता मी जरी तुम्हाला बोलायला मग स्वार्थ आहे ना, हो. तुम्ही जरी ऐकायले तरी तुमचा स्वार्थ आहे, ते फळाचं करायले त्याचा स्वार्थ आहे. म्हणजे येतं येणाऱ्या प्रत्येक जीवाचा काही ना काही ना किम किम काहीतरी स्वार्थ आहे. मग स्वार्थ म्हणजे काय की संसारामध्ये आम्हाला फळ मिळावं, संसार आमचा सुखरूप व्हा, संसारात दुःख आम्हाला होऊ नये, प्रत्येकाची इच्छा आहे बघा. कारण प्रत्येक संसारिक जीवाला वाटते की आम्ही दुःखी होऊच नाही, आम्ही सुखी राहावं, वाटते की नाही? कोणालाही वाटते, पैशाला वाटलाही वाटते, ज्या पैसा नाही त्यालाही वाटते. पण दुःख आणि सुख तुमच्या आमच्या हातामध्ये आहे का? नाही, तुमच्या आमच्या हातात नाही. मी नेहमी सांगतो, तुमच्या आमच्या हातात फक्त कर्म करायचं आहे. आता तुम्ही आम्ही पाणी पडताना उतराच्या महिन्यात सगळ्याची धावपळ होती काय पेरण्याची, बरोबर आहे? लागबाग आपण सोयाबीन पेरलं, त्याची आता मशागत केली, सोयाबीन आता निंदन खुरपण खत पाळ्या सगळं केल्या. आता या पाणी आपल्या हातामध्ये आहे का? हातात होतं आपण केलं, पण पाण्याचं आपल्या हातात नाही. हातात नाही तरी पडायले की नाही? आता इतकं झालं, हे आलं तर आलं, नाही तर आपल्या हातामध्ये नाही. नाही आपल्या हातात गेलं म्हणजे संसारातलं सगळं आपल्या हातातलं आपण करतो, पण फळ द्यायचं आपल्या हातात नाही. मग जसं हे नैसर्गिक आपत्ती आहे तर याची काही गॅरंटी नाही. मग तर संसारात तुम्ही आम्ही जन्माला आलो, संसार करायलो, पण संसार करताना आपण गतजन्मातलं सगळं विसरून गेलो. गतजन्म आपला जन्म झाला ना, आपण येता आता येत आलो की डायरेक्ट आलो का? किती वेळा जन्म यावे नित्य व्हावे फजेती, म्हणून जीव भ्याला शरण गेला विठोबाई तुकोबाराय म्हणले, अहो आम्ही एका जन्मात आलो नाही, आम्ही जन्म घेत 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 बहु जन्म आम्ही येता आलो. आणि येता आल्यानंतर आता भाग्यानं आम्हाला देव जोडला, भाग्यानं आम्हाला संत जोडला, म्हणून आता बहुत सुकृताचे आणि म्हणून विठ्ठल आवडे. मग तुम्हा आम्हाला जर विठ्ठल आवडत असेल तर तुम्हा आम्हाला भाग्यानं विठ्ठल आवडला, तुमचं आमचं सुकृत पदरात पडलं, म्हणून जन्म सुफल झाला गे माय देखील पाय विठोबाचे.
तुम्हा आम्हाला भगवंता जर पा जर सानिध्य लागला, हे ज्ञानेश्वरी ग्रंथ आहे, तुम्ही कोणीही वाचा, हिचं फळ असं आहे की तुम्हा आम्हाला संसारातलं नाही पण संसारातला मोह सुटण्यासाठी कामी येणारी आहे. पण तुम्ही आम्ही अज्ञान माणसं संसारातून सुटायचं ना तर संसारात अडकायचं घेतो. काय घेतो? संसारात अडकण्याचं. तुम्ही आम्ही मी नेहमी सांगत असतो, जत्राला गेलो पण आणतो काय? खेळभांडे, मुसळ, बेलणे, गोळपाट, होय बलगाय बैलाचे शिंगार, लक्ष्मीचे खेळ आणतो की नाही? दरवाजाचे ते काय म्हणतो ते तोरण, याच्या व्यतिरिक्त काय आणलं का आतापर्यंत? कोणी गाथा आणला, ज्ञानेश्वरी आणली, हरिपाठाचं पुस्तक आणलं, दहा बारी माळे आणल्या, हे आणल्या का नाही? भाऊ मया घातली पण मया शेजाऱ्याने घालू असं वाटलं तुम्हाला? नाही आणलं. मग संसारात आणलेली वस्तू खराब होणार, ते संपणार आहे. म्हणून तुम्ही पडलिया परी पडलिया दुःख सागरी, हे दुःख सागर आहे. मग या दुःख सागरातून आम्हाला निवृत्त व्हायचं आहे, व्हायचं की नाही? मग तुम्ही आम्ही भागवत ऐकलं, आता भागवतात काय सांगितलं? भक्त प्रल्हाद हे दुःख सागरात पडला, भगवंताचे गुन्हा आठवले आणि भगवंतानं भक्त प्रल्हादासाठी काय केलं? नरसिंह अवतार घेतला आणि भक्त प्रल्हादाचा उद्धार केला, गुरुबाळाला सुद्धा केला. मग तुमचा आमचा सुद्धा या ठिकाणी काय करते की भगवंत म्हणजे गजेंद्राचा सुद्धा उद्धार केला. म्हणून भागवतामध्ये ज्याचा ज्याचा उद्धार केला याचा सगळ्याचा उद्धार घेता. मग भवसागरामध्ये तुम्ही आम्ही राहतो तर होते काय की मायारूपी असणारा संसार म्हणजे भवसागर म्हणजे दुःखसागर, हे या सागरामध्ये खोटी वस्तू तुम्हा आम्हाला खरी वाटते, वाटते की नाही? आता तुम्ही आम्ही बसलो, आता खरं बसलो का? खरं बसलो ना होय, खरं बसलो, खरं बसलो, पण संसारातलं सगळ्या खोट्या वस्तूची आसक्ती धरून बसलो. होय आता हे कपडे घातले, खरे हात खोटे हात, खरे हात खरे हात हे खोटे नाहीत, खरे हात घातलेच ना आपण आता. होय पण खरे जरी असतील पण याची गॅरंटी नाही नाही, कारण हे कपडा हे इतळणार आहे, जीर्ण झाली या वस्तू, जीर्ण म्हणजे कपडा जीर्णार आहे. बरं कपडा फाटला, किती महागाचा घाला वाटा का फाटला ना, ते जीर्ण झाला म्हणजे बा ते जितकं दिसणार आहे हे सगळं नाश पावणार आहे. काय होणार आहे? नाश पावणार आहे. म्हणून उपजे ते नासे नासले ते पुनरुपे दिसे, जे का घटिका इंद्र दैशे बरोबर मेघा. जसा घडीचा काटा फिरायला, बरोबर आहे. आता घडीचा काटा फिरायला सव्वा बारा म्हणजे साडेबारा वाजले, बरोबर आहे. तर साडेबारा नंतर डबल बारा वाजता बरोबर काटे एकत्र येणार हात, तसं एक दिवस हे सगळं संपणार आहे, सगळं संपणार आहे. आणि संपून डबल इतकं तयार होणार हाय. फक्त तुम्ही असाल नसाल हे आपल्याला माहीत, म्हणजे तुम्ही आम्ही राहिली गॅरंटी आहे का? बरं, राहणार नाही, राहील का? जर आपले आजी जे गेले ना जग, आधीचे गेले की नाही? आपले आजे गेले, पंजे गेले, आजा गेला, पंजा गेला, बाप मसना गेला, देखत देखत ना तू तोही तैसा झाला. उठा उठा भय आले मोठे, आणि पंढरी वाचून ठाव नाही तुझा कुठे. तुका अरे थांबू नका पळा, थांबू नका पळा. काहून पळा की थांबायचं हे नव्हे. थांबणं म्हणजे कुठं की संसारात थांबू नका, कारण संसार कसा अग्निविनी जाळी ती, चिखलाविनी रोई ती. जसं चिक बिगर चिखलाचं बुडवते, बिगर अग्नीचं जाळते. म्हणून असा विषय विषयाचा परिपाडो आणि गोड परमार्थ लागे कडू, आणि कडू तो जीवाशी गोड झाला. परमार्थ गोड आहे, पण तुम्हा आम्हाला सर्वांच्या डोळ्यावर संसाराची धुंदी असल्यामुळं गोड असणारा कडू वाटायला आणि कडू असणारा गोड वाटायला. वास्तविक संसार गोड आहे कडू आहे? गोड आहे. संसार गोड नाही, संसार मुळात कडू आहे, कारण तिचा स्वभाव कडू आहे ना. संसार कसा आहे? दुःखमुळ आहे. मग तिचा स्वभाव असणारा बदल का नाही बदल. आता काही कडुलिंबाचं झाड आहे, कडुलिंबाचे करिता साखऱ्याचे आळे. आता कडुलिंबाला जर आपण मातीचं आळे केलं आणि रोज क्विंटल क्विंटल साखर टाकला तर कवा होईल गोड ते? काऊन होत नाही? स्वभाव आहे त्याचा, बरोबर आहे. म्हणून पडले वळण इंद्रिय आणि भाव तो निराळा नाही तुझा. मग वळण आहे तर तुम्हा आम्हाला एखाद्याला सवय पडली, सवय बदललं का नाही? पण तुम्ही आम्ही चांगली सवय अजिबात पाडत नाही, वाईट सवय पाडतो ना. आता वास्तविक बघा, चहा पिणं सवय पाडली की पडली होती पहिले? पाडली ना. आता लेकरू जन्मलं म्हणजे पाडली की पडली? पाडली. आता तुम्ही आम्ही जेवतो, पाडली की पडली? आता जेवायला लागते का नाही? भरा लागते, बरोबर आहे, म्हणजे पाडली. काही जण तंबाखू खात होतात, सवय पाडली की पडली? पाडली, बरोबर आहे. काही जण आता नसान तोंड होतात, पाडली की पडली? पडली. काही बिड्या आवडतात, पाडली की पडली? बरोबर आहे. म्हणजे सर्व वस्तू पडल्या की पाडल्या? आपण सवय आपल्या इंद्रियाला वळण पाडलं. वास्तविक पाहता आता चप्पल आपण घालतो, गरज आहे की आवश्यक आहे? गरज आहे, पण आपण घातली नाही तर गरजही नाही, बरोबर आहे. म्हणून प्रत्येक वस्तू आपण तुम्ही काय केलं, नको त्या गोष्टीचा अंगीकार केला, अनावश्यक वस्तूला आवश्यक आपल्या जीवनात बनवलं. काही वस्तूची तुम्हाला आम्हाला गरज नाही. तुम्ही आम्ही जन्मल्याबरोबर असं एकाही माणसाला कोणतंच व्यसन नव्हतं, होतं का?
जन्मताना कोणी टोटे आणली नाही ना सध्या बी आणली नाही, कोणी पिढ्या आणल्या नाही, आणल्या का? नाही आणल्या. तुम्ही आम्ही जन्माला आलो आणि आपल्या सवलती नुसार सव बनवल्या हो म्हणून आहे की नाही सवलतीनुसार. मग हे सव मोडण्यासाठी आपण मग पडली या दुःख सागरी, हे दुःख सागर आहे, बरोबर आहे. मग दुःख सागरामध्ये संसार किती जरी उड्या मारून गेला तर संसाराची पावती दुःख आहे. संसाराची पावती दुःख आहे. मग संसाराची पावती दुःख कोणता आहे? तर काही जण संघटित कर्माचं फळ आहे. संघटित कर्माचं फळ. घरामध्ये एखादा माणूस जर आजारी असला तर सर्व माणसं परेशान असतात, त्याला संघटित कर्म म्हणतात. तुम्हाला आता आम्हाला संघटित सुद्धा कर्म या दुःखसागरात भोगायला लागतात. मग तुम्हाला आम्हाला दुःख भोगायचं नाही तर करा काय लागेल? तर साधूच्या आणि संताची संगत धरायला लागेल. मग मला सांगा, तुम्ही आम्ही आज चातुर्मासाचं आपलं चौथं वर्ष होय, म्हणजे चौथं पाचवं वर्ष होय, आणि मुडा हे जर वाडीला येणारे चौथं वर्ष होय. आता आपण बऱ्याच ठिकाणी सांगतो की बाबा एकादशी दोन आल्या, एकादशी दोन आले की पहिली एकादश आपली आपण धरत असतो. तर आणखीन चार हजार कोणालाच कळालं कळालं का? तुम्हाला प्रत्येकाला फोन करून सांगा की आज आपली एकादश.